अहमदनगर रेल्वे स्टेशनचं नाव अखेर बदलण्यात आलंय. अहमदनगर रेल्वे स्टेशन आता Ahilyanagar रेल्वे स्टेशन झालेलं आहे. जिल्ह्याच्या नामांतरानंतर आता रेल्वे स्थानकाच्या नावात सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. निर्णयाच्या संदर्भात राज्य सरकारनं या संदर्भातलं राजपत्र प्रकाशित केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव आता बदललेलं आहे. आता Ahilyanagar रेल्वे स्थानक असं याचं नाव करण्यात आलंय. त्या संदर्भातलं राजपत्र सुद्धा प्रकाशित केलेलं आहे राज्य सरकारनं. जिल्ह्याच्या नामांतरानंतर आता रेल्वे स्थानकाच्या नावातही बदल करण्यात आलाय. या आधीच Ahilyanagar असं अहमदनगरचं नाव करण्यात आलेलं होतं, मात्र रेल्वे स्थानकाचं नाव तेच होतं. आता अखेर अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव सुद्धा बदलण्यात आलेलं आहे, ते Ahilyanagar करण्यात आलेलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम,
Ahilyanagar जिल्ह्याचे नाव बदलण्याची त्या संदर्भात निर्णय झाला होता, परंतु आता एक एक करून ज्या पद्धतीनं घटना घडत आहे त्यानुसार अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव सुद्धा राज्य सरकारकडनं बदलण्यात आलंय. काल त्या संदर्भातलं राजपत्र हे प्रकाशित करण्यात आलं असून आता अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव यापुढे Ahilyanagar असेल. मराठी आणि हिंदी या दोन्हीमध्ये हे नाव सारखंच असणार आहे. त्यामुळे अहमदनगर वासियांसाठी, अहमदनगरपेक्षाही Ahilyanagar वासियांसाठी, जिल्हावासियांसाठी ज्याच्या भावना होत्या त्याला अनुसरून राज्य सरकारकडनं हा आणखीन एक निर्णय घेण्यात आला, जेणेकरून स्थानकाच्या नामांतरणाच्या संदर्भातला जो मार्ग होता तो मोकळा झालाय आणि अखेरीस या नामांतरावरती राज्य सरकारकडनं राजपत्र काढून शिक्कामोर्तब करण्यात आलंय. श्वेता,
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.